आमचे शेतकरी आमची शान. पूर्वी अॅग्रो इंडस्ट्री आपल्या शेतकऱ्यांना सर्वोत्तम गुणवत्तेच्या सेवा प्रदान करण्यासाठी अहोरात्र काम करत आहे. आमचे ध्येय आमच्या शेतकऱ्यांना 100% समाधानाची हमी देणे आहे. पूर्वी अॅग्रो इंडस्ट्रीचे उत्पादने वापरल्यानंतर आमच्या शेतकऱ्यांचे काय म्हणणे आहे ते ऐका.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी महेश सोळंके पूर्वी ॲग्रो इंडस्ट्री मधून आलेलो आहे. आज आपल्या पिसोरी या गावात, पिसोरीतील पळशी येथील गावात एका शेतकऱ्यांनी, आपले शेतकरी बंधू आपल्या सोबत आहे, त्यांनी ऊसाला ग्रोग्रीन 9 हे खत वापरलं होतं. तर आपण त्यांच्याच तोंडून ऐकून घेऊ की ग्रोग्रीन हे खत वापरल्यामुळे त्यांच्या ऊसाला काय रिझल्ट आलेले. तर भाऊ, सगळ्यात पहिले आमच्या शेतकरी बांधवांना तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा, गाव.
नमस्कार, माझं नाव वैभव कारभार चोटे. माझा मोबाईल नंबर आहे 8329477702. माझं गाव आहे पळशी बुद्रुक, किशोरजवळ, कन्नड तालुका.
तर भाऊ, आपण ऊसाला ग्रोग्रीन 9 हे खत वापरलं होतं. तर ऊसाला ग्रोग्रीन 9 हे खत वापरल्यामुळे आपल्याला काय काय फरक जाणवला, एवढं आमच्या शेतकरी बांधवांना सांगा.
आम्ही ऊसाला गोग्रीन हे खत वापरलं. त्या यापूर्वी आम्ही हे खत वापरलेलं नव्हतं. तर आमच्या ऊसाचे नवीन जे ऊस होता, मुळात म्हणजे 3102 या ऊसाच्या क्वालिटीला फुटवे कमी येतात. पण आता आता हे खत टाकल्यामुळे या ऊसाला तुम्ही बघू शकता फुटवे किती फोडलेले आहे. म्हणजे नवीन ऊस 3102 एवढे फुटवे कधीच फोडत नाही, तरी पण या ऊसाने एवढे फुटवे फोडले. म्हणजे हे फुटवे फोडले म्हणजेच ऊसाचं ॲव्हरेज वाढलं, ॲव्हरेज वाढलं म्हणजेच मुळात उत्पन्न वाढलं. तर मी एवढं सांगतो की गोग्रीन हे खत चांगलं आहे, सर्वांनी वापरावं ते.
आणि भाऊ, मला तुम्हाला असं विचारायचं होतं, हे किती आहे आणि याला किती वापरलं होतं तुम्ही ग्रोग्रीन 9?
आणि हे माझं क्षेत्र 1 एकर 10 गुंठे आहे, पण मी नवीन प्रोडक्ट असल्यामुळे फक्त दोन बॅगी वापरल्या होत्या. पण मला त्या दोन बॅगीतच एवढा रिझल्ट आला, तर मी आता ते दुसऱ्या डोसला डायरेक्ट पाच बॅगी 1 एकरी वापरणार आहे. म्हणजे आणि त्याची तुम्ही ऊसाची ग्रीनरी पण बघू शकता, कलर कसा आहे तर.
बर, आणि भाऊ, अजून एक असा प्रश्न होता, तुम्ही अद्रक लावता तर अद्रकीला ह्या खताचे एकदम उत्तम रिझल्ट आलेले, बऱ्याच शेतकऱ्यांनी सांगितलेले बरंच आहे. तर अद्रकीसाठी तुम्ही खत वापरणार का?
अद्रकीसाठी पण मी हे खत वापरतोय. अद्रकीसाठी मी एकरी चार बॅग वापरतोय. अद्रकीसाठी तर जर ते ऊसाचे फुटवे फोडू शकतात, तर अद्रकीसाठी तर अतिउत्तम. अद्रकीला तर एवढी ताकद पण लावा लागत नाही त्या खताला.
चालेल, धन्यवाद वैभव भाऊ. मी सर्व शेतकरी बांधवांना अशी विनंती करतो की अद्रक, कपाशी, मक्का, मिरची, कापूस जे पिकं असतील सर्व पिकांना ग्रोग्रीन 9 हे खत चांगलं चांगले रिझल्ट देते आणि चांगले उत्पन्न देते, त्यामुळे सर्व शेतकऱ्यांना वापरावं. धन्यवाद वैभव भाऊ.
धन्यवाद.
आजच पूर्वी अॅग्रो इंडस्ट्रीशी संपर्क साधा आणि आपल्या शेतासाठी सर्वोत्तम गुणवत्ता अनुभवण्याची संधी घ्या. आमचे उत्पादने तुमच्या शेतीच्या उत्पादनात अधिक चांगले परिणाम देतील. अधिक माहितीसाठी आमच्या वेबसाईटला भेट द्या किंवा आमच्याशी थेट संपर्क साधा. पूर्वी अॅग्रो इंडस्ट्री, आपल्या शेतीसाठी विश्वासार्ह साथीदार.